नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी एम सी भरती प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, डी एन ए या ठिकाणी आपल्याला पूर्ण रूप सांगायचं आहे. डी एन ए या ठिकाणी आपल्याला पूर्ण रूप सांगायचं आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील डिरॅक्सिबोज न्यूक्लिक ॲसिड. बघा, हे डी एन एचं या ठिकाणी पूर्ण रूप आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैविक नमुन्याचे निरीक्षण करण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा, जैविक जैविक नमुन्याचे निरीक्षण करण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील जैविक बघा नमुन्याचे निरीक्षण करण्यासाठी प्रामुख्याने मायक्रोस्कोप या ठिकाणी हे उपकरण वापरतात. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, रक्तामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या पेशी असतात रोगप्रतिकारक शक्ती या ठिकाणी महत्त्वपूर्ण असतात. बघा, खालीलपैकी शरीरामध्ये कोणत्या पेशी असतात त्या पेशी रोगप्रतिकारक शक्ती यांचा या ठिकाणी प्रतिबंध करू शकतात. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील पांढऱ्या रक्तपेशी बघा या रोगप्रतिकारक शक्ती म्हणून या ठिकाणी कार्य करतात. प्रश्न क्रमांक चौथा बघा, क्लोरोफॉर्म हे खालीलपैकी कशासाठी वापरले? क्लोरोफॉर्म हे खालीलपैकी कशासाठी वापरले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील क्लोरोफॉर्म बघा प्रामुख्याने बेशुद्ध करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, ॲसिड आणि बेस ओळखण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? ॲसिड आणि बेस बघा यांच्यामधला फरक ओळखण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, रक्तगट ठरवणारा घटक खालीलपैकी कोणता? बघा, रक्तगट ठरवणारा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, रक्तगट ठरवणारा घटक म्हणजे बघा अँटीजन घटक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, मानवी शरीरामध्ये बघा हिमोग्लोबिनमध्ये बघा मानवी शरीरामध्ये हिमोग्लोबिन खालीलपैकी कोणत्या पेशीमध्ये आढळते? बघा, हिमोग्लोबिन खालीलपैकी कोणत्या पेशीमध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील आर बी सी. बघा, या पेशीमध्ये प्रामुख्याने हिमोग्लोबिन हे आढळत असते. प्रश्न क्रमांक आठवा पहा, बघा कोणता रासायनिक घटक आहे बघा रक्तामध्ये ऑक्सिजन हा वाहून नेतो. बघा, खालीलपैकी कोणता घटक आहे जो घटक बघा रक्तामध्ये ऑक्सिजन हा वाहून नेत असतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सी राहील, आयर्न बघा हा घटक रक्तामध्ये ऑक्सिजन हा वाहून नेत असतो. प्रश्न क्रमांक नववा बघा, पी एच स्केलवर बघा सातपेक्षा कमी मूल्य असणारं द्रावण हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं द्रावण असते? बघा पी एच स्केलमध्ये बघा बघा सातपेक्षा बघा कमी असणारं बघा मूल्य, सातपेक्षा कमी असणारे मूल्य कोणत्या प्रकारचं द्रावण असते? बघा सातपेक्षा कमी म्हणजे बघा क्षारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्लोरेक्स म्हणजेच खालीलपैकी काय? बघा क्लोरेक्स म्हणजेच खालीलपैकी काय? बघा क्लोरेक्स म्हणजे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ब्लिचिंग, बघा ब्लिचिंग एजंट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पचन क्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे एन्झाईम्स खालीलपैकी कोणते असते? बघा पचन क्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे एन्झाईम्स खालीलपैकी कोणते असते? बघा अमायलेज एन्झाईम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा जी एम सी भरती बघा प्रयोगशाळा सहाय्यक बघा आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण सर्व विषय बघा असेल पाच हजार प्रश्नाचं महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवेचा मुख्य घटक वायू खालीलपैकी कोणता असतो? बघा हवेचा मुख्य घटक वायू खालीलपैकी कोणता असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नायट्रोजन. बघा हा वायू हवेचा या ठिकाणी तो मुख्य घटक वायू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धातूच्या वहनशक्तीबाबतचे नियम खालीलपैकी कोणी मांडले? बघा धातूच्या वहनशक्तीबाबतचे नियम खालीलपैकी कोणी मांडलेले आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील जॉर्ज ओहम. बघा या शास्त्रज्ञाने धातूच्या वहनशक्तीबाबतचे नियम त्याने हे मांडलेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाद्यपदार्थामध्ये बघा खाण्याच्या सोड्याचा सर्वाधिक वापर केल्यामुळे कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? बघा खाद्यपदार्थामध्ये बघा खाण्याचा सोडा यांचा सर्वाधिक बघा वापर केल्यामुळे क जीवनसत्वाचा नाश होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा खालीलपैकी कोणतं तेल आहे जे हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीसाठी उपयुक्त तेल असते? बघा खालीलपैकी कोणतं तेल आहे बघा जे तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीसाठी खूप या ठिकाणी उपयुक्त तेल असते? बघा करडईचं बघा तेल हे हृदयविकार या ठिकाणी असणाऱ्या व्यक्तीसाठी उपयुक्त असणारं ते तेल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत शक्ती खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? बघा विद्युत शक्ती खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? विद्युत शक्ती.
बघा, वॅट या एककामध्ये बघा प्रामुख्याने विद्युत शक्ती ही मोजली जाते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, प्रकाश वर्ष हे खालीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे? बघा, प्रकाश वर्ष हे खालीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे? बघा, प्रकाश वर्ष बघा हे बघा या ठिकाणी खगोलीय अंतर या ठिकाणी मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी मनगटामध्ये असणारी हाडांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, मानवी मनगटामध्ये बघा हाडांची एकूण संख्या आठ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा, मानवी चेहऱ्यामध्ये बघा हाडांची एकूण संख्या चौदा या ठिकाणी मानवी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने पेशींचा शोधा लावला होता? बघा, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने पेशींचा शोधा लावला होता? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने पेशींचा शोधा लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोण करतो? बघा, शरीराचा तोल सांभाळण्याचं काम हा लहान मेंदू हा करत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने प्रकाश लहरींचा अभ्यास केला? बघा, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने प्रकाश लहरींचा अभ्यास केलेला आहे? बघा, थॉमस यंग बघा या शास्त्रज्ञाने प्रामुख्याने प्रकाश लहरींचा अभ्यास केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब बघा बी जीवनसत्वाचे एकूण प्रकार खालीलपैकी किती? बघा, ब जीवनसत्वाचे एकूण प्रकार खालीलपैकी किती आहेत? बघा, बारा या ठिकाणी ब जीवनसत्वाचे एकूण प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्कर्वी हा रोग खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारला प्रश्न आहे, स्कर्वी बघा हा रोग या ठिकाणी क जीवनसत्वाच्या अभावी स्कर्वी हा ठिकाणी हा होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता घटक हा ओझोन वायूसाठी कारणीभूत आहे? बघा, खालीलपैकी कोणता एक घटक आहे जो घटक बघा ओझोन या वायूसाठी कारणीभूत आहे? बघा, क्लोरोफ्लोरोकार्बन बघा हा घटक ओझोन या वायूसाठी हानिकारक असलेला तो घटक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा जर एखादी वस्तू बघा एक समान गतीने जात असेल तर तिचे त्वरण खालीलपैकी कशा प्रकारचे असते? बघा, एखादी बघा वस्तू एक समान गतीने जात असेल तर बघा तिचे त्वरण बघा नेहमी हे या ठिकाणी शून्य असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनुष्यामध्ये विचारले गुणसूत्रांच्या एकूण जोड्या खालीलपैकी किती असतात? बघा, गुणसूत्रांच्या बघा एकूण जोड्या बघा तेवीस या ठिकाणी बघा मनुष्यामध्ये या ठिकाणी गुणसूत्राच्या एकूण जोड्या असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आवर्त सारणीमध्ये उभ्या स्तंभांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, आवर्त सारणीमध्ये उभ्या स्तंभांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना या ठिकाणी गण असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुवंशिक सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे? बघा, अनुवंशिकता याचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मेंडेल. बघा, या शास्त्रज्ञाने अनुवंशिकतावाद बघा त्यांनी हा मांडलेला सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका परजीवी जीवाणूमुळे हिवताप होतो? बघा, खालीलपैकी कोणत्या एका परजीवी जीवाणूमुळे हिवताप होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील प्लाझ्मोडियम. बघा, या परजीवी जीवाणूमुळे प्रामुख्याने हिवताप हा होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समुद्र सपाटीवर पाण्याचा उत्कलनांक बिंदू खालीलपैकी किती असतो? बघा, समुद्र सपाटीवर पाण्याचा उत्कलनांक बिंदू हा शंभर अंश सेल्सिअस या ठिकाणी पाण्याचा उत्कलनांक बिंदू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूटनचा बघा न्यूटनचा दुसरा नियम खालीलपैकी कशाचे मापन देतो? बघा, न्यूटनचा गतिविषयक बघा दुसरा नियम खालीलपैकी कशाचं मापन देतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील न्यूटनचा बघा दुसरा नियम हा संवेग याचा या ठिकाणी मापन देतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायकाचा वापर खालीलपैकी कोणत्या कारणासाठी कर मायकाचा वापर खालीलपैकी कोणत्या कारणासाठी केला? मायकाचा वापर बघा हा विद्युतरोधक म्हणून या ठिकाणी वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत दिव्यामध्ये खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? बघा, विद्युत दिव्यामध्ये बघा प्रामुख्याने तर या ठिकाणी टंगस्टन या ठिकाणी या धातूची बघा प्रामुख्याने विद्युत दिव्यामध्ये तार वापरतात. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, खाली बघा दिलेल्या राशीपैकी सदिश राशी आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी चार बघा पर्याय आहेत, सदिश राशी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, विस्थापन या ठिकाणी बघा सदिश राशी या ठिकाणी असेल आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये ऑक्सिजन या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? बघा, वातावरणामध्ये विचारले ऑक्सिजन या वायूचं प्रमाण एकवीस टक्के या ठिकाणी वातावरणामध्ये ऑक्सिजन या वायूचं एकूण प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याची खोली मोजण्याचं या ठिकाणी तंत्रज्ञान खालीलपैकी वा पाण्याची खोली मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते तंत्रज्ञान वापरतात? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, पाण्याची खोली मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते या ठिकाणी तंत्रज्ञान वापरतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सोनार तंत्रज्ञान या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुष्ठरुग्णांच्या जीवाणूचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? बघा, कुष्ठरुग्णांच्या जीवाणूचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे?
बघा, कुष्ठरुग्णांच्या बघा जीवाणूचा शोध हा डॉक्टर हन्सन या शास्त्रज्ञाने बघा हा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढा, थायमिन या जीवनसत्वाचं बघा नाव खालीलपैकी बघा थायमिन बघा थायमिन या नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व खालीलपैकी कोणता आहे? थायमिन. बघा, थायमिन म्हटलं की बी वन, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक, शार्क लिव्हर ऑइलमध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? बघा, शार्क लिव्हर ऑइलमध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? बघा, शार्क लिव्हर ऑइलमध्ये बघा ड जीवनसत्व हे प्रामुख्याने असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रिकेट नावाचा रोग बघा खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग? बघा, रिकेट नावाचा रोग कोणत्या जीवनसत्वामुळे होणारा तो रोग आहे? बघा तो तर या ठिकाणी बघा ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एड्स रोगाचे विषाणू खालीलपैकी कशावर परिणाम? बघा, एड्स रोगाचे विषाणू खालीलपैकी कोणत्या घटकावर परिणाम करतात? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायोपिया बघा हा एक विकार आहे, तर तो पुढीलपैकी कोणत्या एका अवयवासंबंधीचा विकार आहे? मायोपिया. बघा, मायोपिया हा विकार डोळे या अवयवासंबंधीचा तो विकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा म्हणजे बघा ए यू या ठिकाणी सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं पाक्षिक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत या नावाचं बघा पाक्षिक त्यांनी सुरू केलेलं पाक्षिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीठ भाकरी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं बघा लिंग? मीठ भाकरी. बघा, मीठ भाकरी बघा या शब्दामध्ये स्त्रीलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला भारताचे मँचेस्टर शहर म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? भारताचे मँचेस्टर शहर म्हणून. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अहमदाबाद बघा या शहराला भारताचे मँचेस्टर शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला हलवण्यात आली होती? बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला हलवण्यात आली? बघा, सन एकोणीसशे अकरा या वर्षी भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला हलवण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बघा, पाणी पडणे अशा प्रकारचं बघा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला पाणी पडणे वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगायचा आहे. पाणी पडणे म्हणजे केलेले प्रयत्न व्यर्थ जाणे आपला योग्य अर्थ राहील. बघा, एक इंच बरोबर खालीलपैकी किती सेमी होय? एक इंच.
बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामसेवकावर प्रशासकीयदृष्ट्या खालीलपैकी कोणाचे नियंत्रण असते? ग्रामसेवकावर प्रशासकीयदृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? बघा, गट विकास अधिकारी बघा यांचं नियंत्रण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घड्याळामध्ये विचारले लगतच्या दोन अंकामधला अंशात्मक अंतर हे खालीलपैकी किती असते? बघा, घड्याळामध्ये बघा लगतच्या दोन अंकातील अंशात्मक अंतर हे या ठिकाणी तीस या ठिकाणी अंश असते. प्रश्न क्रमांक बी वन प्रश्न आपल्याकडे झाला होता. बी वन म्हणजे बघा थायमिन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंतप्रधान त्यांना त्यांच्या पदाची शपथ खालीलपैकी कोण देतात? बघा, पंतप्रधान त्यांना बघा त्यांच्या पदाची शपथ बघा राष्ट्रपती त्यांना देत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवेमध्ये उघडे ठेवल्यास कक्ष तापमानाला पेट घेणारे मूलद्रव्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा, हवेमध्ये उघडे ठेवल्यास कक्ष तापमानाला पेट घेणारे मूलद्रव्य म्हणजे तांबडा फॉस्फरस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या दहशतवादी विरोधी अभियान पथकाचं नाव खालीलपैकी काय आहे? महाराष्ट्राच्या दहशतवादी विरोधी अभियान पथकाचं नाव बघा हे फोर्स वन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केरळ राज्याचं पारंपरिक नृत्य प्रकार खालीलपैकी कोणता? केरळ राज्याचं पारंपरिक लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा, प्रयोगशाळा सहाय्यक बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण बघा सर्व विषय असेल बघा पाच हजार प्रश्नाचं महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.